नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
मंत्री प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उबाठातील मुख्य पदाधिकारी शिवसेनेत दाखल. बुलढाणा जिल्ह्यात उबाठाची पडझड सुरू. महाराष्ट्रात उबाठाची दयनीय अवस्था. उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा कल शिंदे शिवसेना पक्षाकडे. मंत्री प्रतापराव जाधव यांच्या जनता दरबारात नागरिकांच्या अनेक प्रश्नांचा निपटारा. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. या विधानसभेत महाविकास आघाडीला कमालीचे अपयश आलं. महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला महाराष्ट्रात अधोगती लागली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनोबल खचत चाललं असून अनेकांचा कल शिंदे शिवसेना पक्षाकडे वाढताना दिसत आहे. याचाच परिणाम म्हणून नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बुलढाणा जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पडझड सुरू झाली असून केंद्रीय मंत्री व बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला असून बुलढाणा जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते शिंदे शिवसेना पक्षाच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. 1 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या नेतृत्वात मेहकर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबारामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे चिखली येथील मुख्य पदाधिकारी यांनी शिवसेना शिंदे पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी भास्करराव मोरे, शिवाजी देशमुख, उपजिल्हाप्रमुख विलास घोलप, शहर प्रमुख कैलास भालेकर, राजू पाटील, भास्करराव राऊत, अर्जुन नेमाडे, रामकृष्ण आंभोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. उबाठा गटातून शिंदे शिवसेना पक्षात प्रवेश कपिल खेडेकर, उपजिल्हाप्रमुख बाळू खरात, उपतालुका प्रमुख किरण दानवे, उपतालुका प्रमुख जगदेव सपकाळ, विभाग प्रमुख राजू शेळके, शिवा गाडेकर, इम्रान शेख, धनंजय देशमुख, राजू मस्के, उपसरपंच मदन वाघ, कपिल शर्मा, बाळू भागडे, विठ्ठल वाघ, प्रमोद वाघ, बंडू सुरडकर, प्रशांत शिंदे, मंगेश गायकवाड, अनंता म्हळसणे, धनंजय शेट्टे, लक्ष्मण लोखंडे, शरद भिसे तथा समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी प्रवेश घेतला. यामुळे बुलढाणा जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला पडझड सुरू झाली असून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यापुढेही अनेक जण शिंदे शिवसेना पक्षाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. यावेळी मेहकर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे केंद्रीय मंत्री नामदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं.
या जनता दरबारात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघासह विविध भागातून आलेल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी उपस्थित नागरिकांनी त्यांना भेडसावणारे विविध प्रकारचे प्रश्न मांडले, त्यांचे प्रश्न जाणून घेतले, तसेच या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या प्रसंगी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असून सर्वतोपरी प्रयत्न करत राहणार असल्याचा विश्वास नागरिकांशी संवाद साधताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.